नमस्कार. आमच्या इथे ना निवडणूक झाली आहे. मीनाताई पाटणकर आले ना, निवडून आले आहेत, ते आता येतीलच. त्यांची उमेदवार काय बोलतात ना ते तुम्ही ऐका.
नमस्कार, मी आज एवढंच म्हणेन की आज आमचा सत्याचा विजय झालाय.
बोला बोला ताई, तुम्ही पण बोला. बोला बोला बोला, या या, बोला बोला, काय बोलता? मीनाताई आपल्या आहेत ना, बोला.
सर्व लोकांना पैसे दाबून सुद्धा सर्वांनी सत्याला विजय दिलेला आहे आणि आमचे मीनाक्षी पाटणकर निवडून आले.
बोला तुम्ही, बोला, या लवकर. महिलांनी सर्वांनी बोला, आपल्या ताई निवडून आले आहेत. कारण की ना सिरियसली सांगते, इतकं हेराफेर झाली ना, मी सिरियसली बघत व्हिडिओ माझ्याकडे येत होते, मला काय करू काय करू काय करू, पण मला नाही, आपला विजय होणारच आणि विजय झाला. मला लाईव्हवरती असते, तुम्हाला सर्वांना माहितीच पडलं, लाईव्हवरती होती तेव्हा मी विजय झाला होता. मी इतकी खुश झाली. आता माझ्याकडे शीतल आली, माझी मैत्रीण, ती बोलली लक्ष्मी लवकर चल बाहेर, सर्व आले, सर्व महिला आले आहे, आपले ताई पण आपले येतात आहे, तू सगळ्यांचा व्हिडिओ ब्लॉग बनव. त्यासाठी मी आवर्जून आली. बघा आपले महिला काय बोलतात ते ऐका. बोला महिलांनो.
सत्याचा विजय झाला आहे. आमची मीनाक्षीताई बहुमताने निवडून आलेली आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. तीन.
आधी तर जय महाराष्ट्र. आणि आज आम्हाला जो आनंद आमचा आहे तो गगनात मावत नाहीये, कारण आमच्या लाडक्या सौ मीनाक्षी अनिल पाटणकर या विजयी आल्यात आणि एवढ्या भरघोस मतांनी त्या विजयी आल्या की समोरची पार्टी पूर्ण गारच पडलेली आहे. काहीच बोलू शकत नाही, आमच्याकडे शब्द नाहीये. त्यांनी जे 5 दिवस आधी किंवा जो 15 दिवस 12 दिवस जो खेळ मांडला होता तो खेळ पूर्ण त्यांचा समुद्रामध्ये वाहून गेलेला आहे. आणि त्यांनी जी लक्ष्मी जी दिलेली होती वाईट मार्गाने, आणि आम्ही सरस्वती आणले चांगल्या मार्गाने, आणि आमच्या सरस्वतीमुळे आम्ही चांगल्या मार्गाची लक्ष्मी आणणार आणि आमच्या घाटलेकरांचा चांगला चांगला म्हणजे चांगल्या प्रकारचा आम्हाला तो त्यांचा सहवास आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. त्याच्यातूनच आम्ही आमचा सगळ्याचे घाटलेकरांचा SRAचा जो काही प्रॉब्लेम आहे, प्रत्येकाचे जे प्रॉब्लेम आहेत आम्ही ते सॉल्व्ह करणार. त्याचप्रमाणे आम्हाला अनिल पाटणकर साहेबांसारखे जे आमचे माजी नगरसेवक आहेत त्यांचं मार्गदर्शन, तसंच आता नवीन आम्हाला मार्गदर्शन सौ मीनाक्षी पाटणकर हे मिळणार आहे. आणि आम्ही एवढे आनंदित झालो की लहान मुलांपासून ते सिनियर सिटीजनपासून सगळे पूर्ण त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू मावत आहे. एकदम एवढे हे होते की उत्साही झाले, काही बोलण्याचे शब्द नाही आहेत. एक मिनिट.
जय महाराष्ट्र,
आजचा विजय जो झाला आहे तो फक्त एक नगरसेविका म्हणून नाही, तर आजचा विजय हा लोकशाहीचा विजय आहे. कारण काही लोकांना असं वाटलं, गद्दारांना वाटलं की ते पैसे देऊन, साड्या देऊन मतं खरेदी करतील. लोकांच्या भावनांचा त्यांना काही आदर नाही आहे. त्यांना असं वाटतं की ते काही करू शकतात. पण आजचा जो विचार आहे, विजय आहे, जो लहान थोर सगळ्यांनी आजचे मतदान केले, त्यांनी स्वतःचं मत दाखवले. त्यांची आवडती व्यक्ती कोण आहे. त्यांना पैशाची किंवा ह्या पंथीची काही गरज नाही. त्यांना फक्त एका प्रेमाची गरज आहे, मायेची गरज आहे आणि ती माया फक्त त्यांना अनिल पाटणकर साहेब आणि वहिनी हेच देऊ शकतात.
बरोबर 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 ताई.
अरे जय महाराष्ट्र!
जय महाराष्ट्र. आणखी कोण बोलणार आहेत? बोला, आमच्या ताईंविषयी बोला.
अरे काय बोलताय घाटलेकर? बघितला काय उत्साह आहे आमच्यामध्ये, सगळ्यांमध्येच कसा उत्साह आहे. मग तुला काय वाटतं, कसं वाटतंय? आज हे आमचं तुम्ही घाटलेकरांचं जे मैदान आहे त्याच्यामध्येही आम्ही जो क्रिकेटचा सामना करतो, लहान मुलांना जे प्रोत्साहन मिळतं ते प्रत्येक वेळेला आम्हाला पाटणकर साहेबांकडूनच आम्हाला मिळतं. आणि त्याच्यासाठी सगळी लहान मुलांपासून ते सिनियर सिटीजनपासून एवढे त्यांचे म्हणजे त्यांचा हा आशीर्वाद आज सौ मीनाक्षी पाटणकर यांना मिळालेला आहे. आणि त्याच्यामुळे आज त्या या विजयाच्या स्तरावरती जाऊन बसलेल्या आहेत. आणि आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. आम्हाला ठाकरे ब्रँड आम्ही आणला. आम्ही प्रत्येक वेळेला सांगतोय मुंबईत हा आम्हाला ठाकरे ब्रँड पाहिजे. आणि आज आमच्या सौ मीनाक्षी पाटणकरांमुळे आम्ही ठाकरे ब्रँड आणलेला आहे. आम्हाला पैशाची आणि त्या गद्दारांची गरज नाहीये, समजलं? त्यामुळे आम्हाला ठाकरे ब्रँड आणि मुंबई ठाकरे ब्रँड, मराठी माणूस जर जगवायचा असेल तर ठाकरे ब्रँड मुंबईत असणं गरजेचंच आहे.
आणि घासून नाही, ठासून येणार आणि आलो.
ये!
आणि गुलाल उधळून आलो.
ठाकरे काल पण चालत होता, आज पण चालणार आहे.
बघा बघा, आमची शान घाटलेकरांची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा बोल.
ठाकरे काल पण चालत होता, ठाकरे आज पण चालणार, ठाकरे उद्या पण चालणार, ठाकरे चालतच राहणार.
अरे
आणि हे लहान मुलांना कळत नाही, पण त्यांना कळत नाही, गद्दारांना कळत नाही.
बघितलं आज
हे लहान मुलांना कळत आहे पण गद्दारांना कळत नाही.
आज
हे सगळे ना ठाकरे ब्रँड हे जे या पोटातून निघून बाहेर पडलेत ना, हे अंडी पिल्ली, हे लहान मुलांना कळत आहे पण त्या गद्दारांना कळत नाही.
ते बोलतात ना, मोठमोठे गाल केले गंमत मध्ये.
बघितलं,
बघितलं, आमचे छोटे युवा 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 नेते, युवा नेते.
आमची युवा पिढी, येस, युवा पिढी आमची तयार होते.
वेस व्हेरी गुड.
आदित्य साहेबांना पूर्ण सपोर्ट आमच्या युवा पिढीकडनं. आज हा एवढा छोटासा पोरगा आहे, तो काय बोलतोय बघा, बघा काय बोलतोय.
मोठमोठे गाल केले गंमत मध्ये.
बघा दाढीवाले, लक्षात ठेवा, ठाकरे ब्रँड आलाय.
बरोबर.
ताई, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव दीपाली पांचाळ.
जय महाराष्ट्र ताई.
जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. मी नीता छत्रे.
जय महाराष्ट्र ताई.
आधी तर सगळ्यात पहिलं तुम्हाला जय महाराष्ट्र. मी दीपाली सखाराम डावळ, मी चेंबूर युवती विभाग अधिकारी आहे. चेंबूर पूर्ण बालेकिल्ला माझा स्वतःचा आहे आणि मला अभिमानाने बोलूसं वाटतो की इथे ठाकरे ब्रँड मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
जय महाराष्ट्र ताई.
येस.
माझं नाव आर्यन राहुल पगारे आहे. मी डी मैदानात राहत आहे. मला क्रिकेट खेळ खूप आवडतो. जय हिंद,
खूप खूप छोटा क्यूट आहे. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
सिद्धिविनायक पाटील.
जय महाराष्ट्र ताई.
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी श्रद्धा घाग, युवासेना मुंबई समन्वयक आणि शिवकन्या गोविंदा पथकाची अध्यक्ष आहे. या माझ्या सर्व शिवकन्या आहेत. माझ्या सर्व शिवकन्या 5 स्तराची आपली दहीहंडी असते आणि आतापर्यंत पाटणकर साहेबांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे आणि आता तर बोलतात ना, घासून नाही ठासून.
हसून. जय महाराष्ट्र.
आणि आमच्या हक्काची नगरसेविका आम्हाला भेटलेली आहे.
बरोबर. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी निवेदिता पवार, युवती शाखा अधिकारी. कॉंग्रॅच्युलेशन ताई. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अरे बोला, बिंदास बोला, आपण आलो आहेत.
जय महाराष्ट्र. मी शिवकन्या गोविंदा पथकामधूनच आहे. सौ मीनाक्षीताई पाटणकर यांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
जय महाराष्ट्र. Thank you. बघा, सगळं महिला मंडळ आमचं कसं आहे, गोड आहे का नाही? सर्व महिला मंडळ येऊन आले आहे. शिवसेनेचा, सेनेची. बोला आई.
जय महाराष्ट्र, जय भीम. आम्हाला 100% गॅरंटी होती पाटणकर ताईच निवडून येणार, कारण आम्ही त्यांचं काम बघितलेलं आहे सगळ्या. आम्ही त्यांच्यासोबत फिरलो तर ज्या गल्लीमध्ये जात होते त्या गल्लीत ताईचंच नाव घेत होते. आणि आम्हाला सर्वांना सकाळपासून सगळे मला विचारलं, तुम्ही कार्यकर्ता, तुम्हाला काय माहिती पडलं? म्हणलं आम्हाला माहिती आहे, आम्ही दिवसभर टीव्हीत बघतो आणि 100% येणार म्हणजे येणार आणि चांगल्या मताने येणार.
जय महाराष्ट्र. ताई.
जिंदाबाद! हम तुम्हारे साथ हैं.
मोबाईल दे ना, मोबाईल, मोबाईल.
ताई, ताई.
हा, व्हिडिओ काढणं गरजेचं आहे ना. तुम्ही जावा ना पुढे फोटो काढायला. चला, आपल्या ताई आल्या आहेत. आता आपण लाईव्हला भेटूया सर्वजण. ताई आल्या आहेत आपल्या बघा.
10-15 मिनिटं थांब. नाही नाही, त्याला.
शूरवीर सरदार.
फ्लॅश होतो ना पूर्ण, त्यामुळे ते ब्राईटनेस होतो.
ज्ञानातून हरीशी आता.
अरे, आमचा विजय झाला, आमचा विजय झाला.
काय म्हणतात घाटलेकर? खरंच म्हणाले घाटलेकर. खूप म्हणजे शब्द नाहीत माझ्याकडे तुमचे धन्यवाद मानायला, आभार प्रकट करायला शब्द नाहीत. तुम्ही चार पटीने ऋण कर्ज माझ्या डोक्यावर चढवले चार वेळा आणि प्रत्येक वेळेला लीड वाढवताय, लीड वाढवताय. आज एवढा बंपर दिलाय तुम्ही, 16,500. मला वाटते मी अजून बघितलं नाही. मागच्या टायमाला पण मुंबईमध्ये सर्वात लीडमध्ये आपण तिसऱ्या नंबरवर होतो. 227 नगरसेवकांमध्ये तिसरा नंबरचा लीड होता. आता महाराजांच्या समोर आहे, त्यामुळे मी काही बोलणार नाही, कारण महाराजांच्या समोर कोणी बोलत नाही. त्यांच्यासमोर नतमस्तक होतात आणि फक्त आदेश घेतात.
तर तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देईन. आणि तुमचा आशीर्वाद आणि निवडून यायसाठी मी कुठे मोठा यत्न केला नव्हता किंवा काय काय लोकांच्याकडे, म्हणजे तुमचा आशीर्वाद आणि ह्या ज्या घाटल्या परिसरातल्या ही जेवढी देवस्थान आहे ह्या देवस्थानाचा आशीर्वाद, माझी गावदेवी, माझी बोरबादेवी, माझा चौथा देव, माझी जयंबे, माझी मरुमाता, माझी मरीमाता, माझा शंकर देव, माझा खारदेव, ह्या सगळ्या देवतांचे, बाळूमामा, ह्या सर्व देवतांचे आणि सर्वात ओम गणेश, या सर्वांचे चारही साईडने मी आशीर्वाद घेतले आणि तुमच्याकडे आशीर्वाद मागायला चालू केलं. मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं एवढा मोठा विजय होईल. जिंकणार एवढं माहिती होतं. चर्चा चालायची आमच्या आपसात, 2000चा लीड घेऊ, 3000चा लीड घेऊ, 4000 का लीड घेऊ. कोण म्हणत होतं एकदम तुल्यबळ लढत होणार, घासून येणार.
घासूनच आलो.
पण तुम्ही एवढं एवढं प्रेम केलं ना की खरंच, आणि एवढं प्रेम मिळणार आहे, हे मोठं स्वप्न पूर्ण होणार आहे हे मला कळलं नाही. कारण शेवटचे 2 दिवस मी 5 मिनिट सुद्धा झोपलो नाही. 2 रात्री मी 5 मिनिटं माझ्याबरोबरची सर्वच आमची सन्मान्य पदाधिकारी, हा अद्भुत आघाडीचा विजय झालाय घाटल्यात. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, ह्या 3 आघाडीने, ह्या 3 नेत्याने, अमित साहेब आले, वहिनी आल्या, नितीन बानगुडे पाटील आले, मला आशीर्वाद द्यायला उद्धव साहेब आले. मी म्हटलं साहेब काहीतरी बोला, लोकांना सांगा. अरे मी फक्त तुला आशीर्वाद द्यायला आलोय आणि घाटल्याच्या जनतेला बघायला आलोय, कारण बोलायची गरज नाही, कारण तुझं घाटल्यात काम बोलतं. साहेबांनी सांगितलं, मला खूप बरं वाटलं की तुझ्यासाठी बोलायची गरज नाही पडणार, कारण तुझं घाटल्यामध्ये काम बोलतं. त्यामुळे घाटल्यावाल्याने दाखवून दिलं का इथं फक्त कामच बोलतो, दाम नाही बोलत. पुन्हा एकदा तुम्हाला खूप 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 धन्यवाद. तुमचं ऋण असंच राहून दे डोक्यावर, तुमचं कर्ज असंच राहून दे डोक्यावर. हे कर्ज घेऊन जायला मला शेवटपर्यंत जगायला आवडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय विजय असो.
जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचे मनापासून. तुमचे आशीर्वाद असंच आमच्या पाठी राहू द्या. आज जे तुम्ही केलंय घाटलेकरांनी, खरंच माझ्याकडे शब्द नाही आहेत. I am speechless. Thank you. धन्यवाद. जय हिंद.
माझं हे दुखलं म्हणून छान. सगळ्या अंगात लागलंय पण आता काय. लक्ष्मी साबण.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हा सर्वांचे खूप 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 आभार. प्रत्येकाने मामाला भेटायसाठी बोलवलेलं आहे, पण आचारसंहिता संपलेली नाही, पोलिसांचे सक्त इन्स्ट्रक्शन आहेत. मला वाटतं की ही जरी म्युझिक वाजवली आता काय माहित काय करतात ते, पण आम्ही दोघंही तुम्हाला सर्वांना भेटायला येणार आहोत. आज इथे खरंच एक छत्रपती श्री त्यांना सुद्धा आज मी अभिवादन करतो. त्याचबरोबर आमची आंबेडकरी जनता आनंदनगर त्यांनी सुद्धा पूर्णपणे भरघोस पाठिंबा दिल्यामुळे आनंदनगरवासियांचे बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा अभिवादन करतो. संत बाळूमामा, त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर, कारण त्यांनी आज आम्हाला त्यांनी जो इतिहास शिकवला, जिजाऊंनी इतिहास शिकवला आणि आज नगरसेवक झाली, आमदार झाली, खासदार झाली, पंतप्रधानपर्यंत झाली आणि आज महिला 20 वर्षाच्या तपानंतर तुमच्यासमोर नगरसेवक बनून आली. धन्यवाद तुम्हाला सर्वांना, खूप खूप धन्यवाद. मी पुन्हा येईन म्हणणार नाही, कारण चरदा आणले, तुम्ही बोलणार अजून किती तास सतवणार. पण उद्यापासून एक 3 ते 4 दिवसाचा सप्ताह आम्ही ठेवणार आहोत की प्रत्येक विभागात तुमचे आशीर्वाद घ्यायला आणि अर्थात ह्या पुढे राहिलेली कामं करायला येणार आहोत.
जय महाराष्ट्र. हे बघा आमची पब्लिक. जय महाराष्ट्र.